खिचडी झाली आहे बघा, 3-4 विसल झालेले आहे. आता मी कढी बनवते, व्हाईट कढी, आणि खिचडीवरती कढीच खूप छान लागते. आता याला फोडणी देणार आहे मी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि तुम्ही व्हिडिओ बघितले तर इथलं सगळं मी तुम्हाला दाखवलं आणि जेव्हा आम्ही आलो तर तो व्हिडिओ पण तुम्ही बघितला. तर खूप छान छान कमेंट्स आले तुम्हा सर्वांचे. आणि आत्ता चहा बनवण्याची वेळ झालेली आहे, तर आता आम्ही चहा बनवणार आहोत. आणि तुम्ही बघितलंसुद्धा होतं का मी पालक थेपले घेऊन आले होते, तर ते आम्ही चहासोबत खाणार आहोत किंवा दुसरे स्नॅक्स आणलेले आहे ते सुद्धा आम्ही खाणार आहोत. टेबल वगैरे सगळं अरेंज केलेलं आहे आम्ही. आणि मला आहे ना खूप सारे असे कमेंट्स आले होते का तू टेबल नाही घेतला का, तर मी तेव्हा कमेंट्सचा रिप्लाय दिला होता का टेबल ऑलरेडी आमच्याकडे आहे. तर आता सेटअप वगैरे करायचा आहे गॅसचा आणि पाण्याची मोठी बॉटल ऑलरेडी मी तिथे ठेवलेली आहे. आणि आम्ही जिथे टेंट लावलेला आहे त्याच्या बाजूलाच पूर्ण सेटअप केलेला आहे, तुम्हाला दाखवते. तर चहा पण बनवूया आणि डिनरचा काय प्लॅन आहे ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेन. आता आम्ही पूर्ण सेटअप केलेला आहे आणि हे बघा हा टेबल आहे आणि हा आपला जो अगोदरचा गॅस होता तो, इथे चहा साखरेचे डबे, 2 कप आणि आता आल्याचा चहा बनवायचा आहे तर मग हे पण आणलेलं आहे सोबत, पाणी आणि आपला चहा बनवण्याचं भांडं तर असं आहे. आणि चॉपिंग बोर्ड पण आणलेला आहे सोबतच, काही कट वगैरे करायचं बघू. तुम्हाला सांगितलं मगाशीच का डिनरचा काय प्लॅन होतो तसं मी तुम्हाला दाखवेन. आणि हे बघा आत्ताशी आम्ही रिलॅक्स झालो. बापरे, इतकं एक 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 गोष्ट आम्ही काढत होतो, हे लागतंय ते लागतंय, एक वस्तूसाठी परत गाडी ओपन करा परत आणा. तर मनोजला म्हटलं आपण चहा घेऊ आणि थोडा वेळ बसू आणि मग आराम करूया. आणि असं नाही का आम्ही नुसतं व्हिडिओज बनवतोय, आम्ही ते ॲक्च्युली ना कॅम्पिंग करायला आलेलो आहोत, एन्जॉय करायला आलो आहोत. पण यूट्यूब हा माझा जॉब आहे. मी एक दिवस आराम करणार, 2 दिवस आराम करणार, तिसऱ्या दिवशी मला यूट्यूब व्हिडिओ बनवावंच लागणार आहे, कारण की ते माझं काम आहे. आणि असं नाही का आपण कुठे काम करतो तर असं आपण म्हणतो का नाही आज सुट्टी घ्या किंवा काही कामच करायचं नाही, असं करून चालत नाही. ते माझं जॉब म्हणून मी ते बघते, म्हणून मग मी कुठे पण जाते तर नॉर्मल आहे. मी जिथे पण जाणार तर मी व्हिडिओ बनवणारच आहे. तर चला आता, हो त्याच्यासाठीच ॲक्च्युली आम्ही ती मॅट आणली होती का बाहेर त्यांना असं बसून खेळता येईल आणि ऊन आहे तर बरं आहे ॲक्च्युली,
परिबेला बघा इथे छान खेळत आहे. हो, पण एवढं हार्श ऊन नाही आहे.
हार्श ऊन नाहीये म्हणून मी हे कपडे घालून घेतले आता, कारण की मला माहिती आहे नंतर थंडी वाजणारच आहे.
<laughs>
आणि तुम्हाला मी दाखवते आपलं जे तुम्हाला मी एरिया दाखवला होता तिथे फ्रीज आहे, फ्रीजर आहे, तर तिथे मी दूध ठेवलं होतं, तर ते सुद्धा आपण घ्यायला जातो. पण आधी चहा ठेवून देते मी.
मग बघा अशा मस्त डोंगर किनारी स्वित्झर्लंडमध्ये
आल्याचा चहा.
आल्या चहा, कॅम्पिंग करायची. येस.
आणि परिबेला एवढ्या खेळत होत्या, बापरे.
ते फायर दिसत नसेल तुम्हाला, पण फायर आहे.
उजेड आहे ना, खूप ऊन आहे ना म्हणून. चहा होण्याची मस्त इथे बसून मस्त चहाचा आस्वाद घ्यायचा. एका साईडला आम्ही गॅस घेतला, कारण की आम्हाला वाटलं का हे खराब होऊ शकतो टेबल नाही का, त्यामुळे आम्ही इथेच आता सगळं करायचा विचार केलेला आहे, कुकिंग वगैरे. आणि बघा ही मोठी सिमेंटची फरशी आहे. चहा छान उकळतोय आणि मनोज बसली इथे मस्त. दमलो ना,
दमलो आता आम्ही जस्ट हे पंजाबी तडका खाल्ला.
रोज बाहेर फिरणं, फिरून येणं आणि मग एवढं सगळं करणं नाही का.
अशा वेळी हे स्नॅक्स खरंच खूप उपयोगी पडतात. आपल्याला असं वाटतं की हे बाहेरचे स्नॅक्स, बाहेरचे स्नॅक्स, पण वेळेवरती हेच कामं येतात आपल्याला.
हो ना, तरी बनवून आणलं होतं नाही का.
ते आपण खाल्लं सर्व.
हा,
आपला तो कुरमुऱ्यांचा चिवडा संपला, पराठे संपले.
संपला, पराठे संपले.
तू बाबा हे बबल्स ठेव.
हा खेळा बबल्स. हे बघा, हे मस्त एन्जॉय करताय दोघी.
आपण
कसं वाटतंय तुमच्या दोघींना? हे बघा सगळे गेम्स घेऊन आले मी.
आपण पेंग्विन ब्रेकिंग आईस आणि उनो आणलं आणि हे बबल्स.
खेळा खेळा. ओके
आपला चहा उकळत असेल का?
सगळं आपण गेम.
हो,
उलट जायचं, ओके? आणि हे लागलं जायचं, ओके?
चहा. चला मी पण बसतात इथे. हळूहळू टाक, टाक ग. हा टाक, गुड. तर आमचा चहा घेऊन झाला ना, आम्ही असं जस्ट फिरत होतो आणि फिरता फिरता बघितलं तर इथे वॉटरफॉल आहे छोटासा आणि एकदम स्वच्छ पाणी आणि काही लोक खेळत सुद्धा होते इथे.
हो.
आणि इगतपुरीला पण आहे ना खूप छान छान असे वॉटरफॉल्स आहे. अशोका आहे, परत खूप बाहुली डॅम, बाहुली डॅम तर खूप फेमस आहे, पण असे वॉटरफॉल्स पण खूप फेमस आहे आमच्या इगतपुरीला.
बावली. हो, आणि स्वित्झर्लंडमध्ये असे जे वॉटरफॉल्स आहेत तुम्हाला जागोजागी दिसतील.
हो, प्रत्येक ठिकाणी असतं ते. आणि हे जे पाणी असतं ना, हे ऍक्च्युली स्नो असतो ना तेच पाणी असतं. समरमध्ये जो स्नो असतो ना तो मेल्ट होतो आणि त्याचं मग पाणी तयार होतं. मग असं ठिकठिकाणी आपल्याला असे छोटे छोटे वॉटरफॉल्स बघायला मिळतात.
हो, आता हे जे समोरचे माउंटेन्स आहे ना, त्या तिथे स्नो नाहीये, पण जे आम्ही तिकडे बघितलं होतं ना त्या साईडला काही माउंटेन्स आहे, जर दिसले तर तुम्हाला दाखवू.
नाहीये, त्या साईडला आहे.
आता इथून पण दिसत नाहीये, पण तर कोमलची इकडे स्वयंपाकाची तयारी सुरू झालेली आहे संध्याकाळच्या जेवणाची. तर आपण काय बनवणार आहोत? तर बघा, हे आपलं स्टोरेज रूम आहे सध्यासाठी.
आपण हो,
तर काय आपला आजचा मेन्यू?
आज आपला मेन्यू आहे कढी आणि खिचडी, मसाले भात आणि कढी. आता हा सिम्पल मेन्यू बनवणार आहोत. ॲक्च्युली आम्हाला दुसरं पण, अरे सॉरी, हे राहू द्या नंतर, कारण की ते मुंगे ॲक्च्युली ते मुंगे येतात ना इकडनं.
तर परत ओपन करायचं आहे का नाही ना?
हां, तर अगोदर आमचं दुसरं ठरलं होतं, पण मनोजला म्हटलं खूप उशीर होईल आणि अंधार पण होता, सॉरी अंधार पण होता ना, त्यापेक्षा आपलं कढी खिचडी बेटर आहे. आणि तुम्हाला माहिती आहे थोडाफार मी किराणा आणलाच होता आणि दही वगैरे आणलेलं आहे. तर इथेच आपण आता छान स्वयंपाक करू. आणि बाहेर भरपूर जण ॲक्च्युली लोकांची जेवणं झाली, पण आम्ही तर बॅडमिंटन खेळत होतो, परिबेला तर ना गार्डनमध्ये खेळत होते. आता पण बघा त्यांचं उनो खेळणं चाललंय दोघांचं. आणि मॅट छान आहे ना, त्यामुळे खरंच यूज झाली ती.
हो,
तर बघा सगळी भांडी वगैरे आणली, सगळे म्हणतात कोमलता एवढी भांडी. आता बघा आपल्याला वरण भात बनवायचा असला किंवा खिचडी तर कुकर लागतोच आणि कुकरचा वापर कुठेही होतो. म्हणून बघा चमची मोजके 2 चमची, एक कुकर, एक फोडणी द्यायला असं एखादं भांड, एवढेच आणलेले आहे. आता हे जे मसाले भात मला करायचं आहे ना, तर इथे मी फक्त फ्लावर आणि बटाटा घेतलेला आहे. इथे मुगाची डाळ आणि तांदूळ मी स्वच्छ 3-4 पाण्याने धुतले आणि त्यामुळे पाणी ठेवलेलं आहे. अगोदर मी काय करते, खिचडी बनवून घेणार आणि नंतर कढी बनवणार मी.
त्याच्यावरच करू शकते तू. <laughs>
हो ना, याचा आवाज येतो थोडासा. आणि जे थोडं थोडं लागतं ते थोडं थोडं डब्यांमध्ये घेऊन आले मी.
करून देते.
नको बाबू, नाही होणार मला ना, आलं पण करायचं बाबू त्याच्यामध्ये.
माझ्यावर नको घेऊ.
काय झालं बेला?
ही माझ्यावर नाही.
आवाज येतो बाबू, आवाज येतो, आवाज येतो, आवाज येतो.
जाऊ दे.
आपण इथे करूया.
कोमल नेहमी आपल्या किचनमध्ये कुकिंग करत असते आणि आज ती एकदम ओपन किचनमध्ये कुकिंग करते.
कुकिंग कर. आपलं कम्फर्ट फूड आहे. मला असं वाटतं आपण ज्या फूडमध्ये कम्फर्टेबल आहोत ते आवर्जून बनवायचं आणि खायचं. म्हणजे आता कॅम्पिंगच्या ठिकाणी सगळेच बनवतात, मग मी आवर्जून सगळ्या गोष्टी आणते.
हो, तर इथे बघितलं आपण सर्वजण स्वयंपाक करतायत.
हो, सगळ्या गोष्टी. त्यामुळे मग मला असं वाटत नाही का काही वेगळी गोष्ट करतोय किंवा खूपच असं सगळ्यांपेक्षा आपण वेगळंच करतोय आणि लोक आपल्याकडे बघता, असं नाही करत आहे.
काही नाही.
थांब बाबा.
किती बाटल्या आहे?
मस्त बसायचं, छोटा गॅस, कुकरवर बनवायचं.
मला मसाला खा.
म्हणून मी सगळ्या मसाल्याच्या डब्यांमध्ये सगळं आणलं. मागे टोमॅटो, तुला आवडतो ना टोमॅटो? केस कर मागे तुझे.
मी पण घेऊ मामा. तू ते ब्राउन वाले बनवतोय का?
हो, ब्राऊन.
अरे सगळं नाही ते.
म्हणून तो मोठा चॉपिंग बोर्ड आणला ऍक्च्युली मी. का इथले तर कट करून मला कसं बसल्या बसल्याचं घेता येईल. बाबू पडल ते, धक्का नको लावू.
हे काय? बस हे बघ, हे.
ते पण डब्बा आहे. नाही, हा मसाला, हा मसाल्यांचा डब्बा तसाच घेऊन आले मी. परत म्हटलं थोडे थोडे मसाले कसं आता छोट्या छोट्या पिशव्यांमध्ये टाकण्यापेक्षा हे बरे.
नाही, तसं नाही. अरे नाही, हे राहू दे.
हे ना, हे उचल सगळं. हे बघ, हे हे हे.
खिचडी झाली आहे बघा, 3-4 विसल झालेले आहे. आता मी कढी बनवते, व्हाईट कढी, आणि खिचडीवरती कढीच खूप छान लागते. आता याला फोडणी देणार आहे मी. आणि लगेचच वस्तू काढल्या होत्या त्या लगेचच मी ठेवून दिल्या, कारण की पसारा नको दिसायला जास्त. आणि कढी बनवल्यानंतर आम्ही जेवण करायला बसू. परिवाराला पण भूक लागलेली, म्हणजे ऑलरेडी त्यांनी खाल्लेलं आहे. <laughs> हे बघा, कढी सुद्धा झालेली आहे छान गरमागरम. गॅस बंद करते मी आता, ऑफ केलेला आहे आणि हे लॉक करून टाकते लगेचच. हे बघा, गरमागरम कढी खिचडी. अजून मी मीठ टाकलेलं नाहीये आणि दह्याची कढी आहे ना म्हणून थोडीशी वाफ गेली का मग मीठ ॲड करते.
ये ना बेला, तू बघायचं मोबाईल.
तेव्हा मीठ आणलेलं आहे. इथे खिचडी पण आपली झाली आहे, वाफ छान झालेली आहे त्याच्यामध्ये. हे बघा, कढीमध्ये मी मीठ टाकलंय जस्ट, छान घट्ट कढी. आणि मसाले भात झाला का नाही बघूया आपण. हा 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 हा, मस्त. हे बघा, भात, मसाले भात सुद्धा झालेला आहे, एकदम मोकळा, एकदम गरम गरम, आणि इतका छान सुगंध येतोय ना. आणि अशा ठिकाणी माहिती का तुम्हाला, असे सिम्पल, असं सिम्पल जेवण जरी बनवलं ना तरी इतकं टेस्टी लागतं ते. आणि एकदम एकदम घाईघाई फोडणी दिली मी, म्हणजे सगळ्यात आणलं होतं मसाले वगैरे, पण आपण म्हणतो घाई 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 बनवायचं. तर आता काय करते, मस्त वाढते परीला आणि बेलाला अगोदर वाढते, त्या दोघींना भूक लागली. आणि परीला हा मसाले भात खूप आवडतो आणि कढी पण खूप आवडते. तर आता परीला आणि बेलाला वाढते एका साईडला, त्यांना म्हणते तिथं बसा तुम्ही, मी आणून देते. आणि आम्ही सुद्धा जेवण करायला बसतो आणि तुम्ही सुद्धा या. बेला चल मांडी घाल.
काय ग थांब ना, का ग असं? मी आणून देते, तू येऊ नको इथे.
बस बेला, चल बस इथे.
तिखट नाही बनवली मी खिचडी.
बेला तिथे बस.
कुठे? इथं?
हा तुला कढी टाकू का बेला याच्यावर?
नाही नाही, इथे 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 बस.
ना.
नको, असंच खायचं.
आता मी काही
हा घे, केस कर माझी, केस कर.
दिले बघ.
चल चल, बस खाली.
परी, हा परी तुला वाढू ना कढी देऊ ना वाटीमध्ये?
हा करी करी नको देऊ, त्याच्यावरती सायन दे.
हा त्याच्यावरतीच देऊ का?
हा
ठीक आहे. बघ एवढा बाबू, हे बघ.
एवढे बस झाला.
हा ठीक.
हो देतो देतो.
हो देते राणी, मी विसरलीच ग. बाबू तुझा चमचा कुठे गेला ग? हा बाई. जा, हे पाडू नको हा, एका साईडला बस. हा अगं ती मिक्स केली ना तर मग सगळं घट्ट होऊन जाईल बाबू. नाही तुला कढी देते का बाई? मॅडम ओरडल्या मला. थंड होऊ दे, गरम होईल. छान जेवण झालं आमचं आणि त्यानंतर मग मी माझा फेस वॉश केला आणि जे नाईट स्किन केअर रुटीन असतं ते आता करेन मी, कारण की ते तर करणं गरजेचं आहे. आपण कॅम्पिंगला जरी आलो असलो तरी पण. आणि परिबेला यांना झोपताय आता, कारण की त्या दोघी इतक्या दमल्या. इथे पण इतके खेळत होत्या, तिथे गार्डन होतं, गार्डनमध्ये खेळत होत्या, पण इथे गेम्स खेळत होत्या. नंतर मग त्या दोघींचं बॅडमिंटन खेळणं चालू होतं, नंतर मग पेंटिंग करत बसल्या होत्या. आणि आता खूप दमल्या आणि ॲक्च्युली आम्ही पण खूप दमलो. म्हणजे आमची सारखी उठबस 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 होत होती, कारण की जेव्हा पण कॅम्पिंगला येतात ना तुम्ही, म्हणजे काय पण सगळ्या वस्तू तर तुम्ही सोबतच आणतात, पण आता स्वयंपाक करायचा, अरे मग ही वस्तू घ्यायला परत डिक्की ओपन करा, अरे तीच वस्तू राहिली परत ती डिक्की ओपन करा, त्यामुळे पाय इतके दुखायला लागले. इवन मनोज पण खूप दमलेले आहे आज, खूप थोडीशी धावपळ झाली आणि दगदगसुद्धा झालेली आहे. तर चला आता गाडीमध्ये माझे ते स्किन केअर प्रोडक्ट्स मी ठेवलेले आहे ते काढते, थोडे स्किन केअर रुटीन करते माझं आणि थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तर कॅम्पिंगसाठी स्पेशली आम्ही हे पोर्टेबल इलेक्ट्रिक हीटर घेतलेलं आहे आणि हे तुमचा जो रूम आहे ते वॉर्म ठेवण्याचं काम करतं आणि तुमचा रूम हाय हीट झाल्याच्या नंतर ते स्टॉप होतं आणि त्यानंतर परत स्टार्ट होतं, ॲटोमॅटिक आहे आणि खरंच खूप हेल्प होते, कारण की दुपारी आम्हाला खूप गरम होत होतं आणि नंतर आता थंडी वाजायला लागलेली आहे. समोर लेक आहे, तुम्हाला ते दाखवलं. तर आता हे आम्ही लावतो कारण की रूम थोडंसं गार झालेला आहे आणि ऑलरेडी आम्ही सगळं कॅरी केलेलं आहे, पण हे रूम गरम असल्यामुळे काय होईल, तुम्हाला छान झोप सुद्धा लागेल. आणि आता बघा ते स्टार्ट झालेलं आहे.
आणि ही डीम लाईट पण लावलेली आहे.
<laughs> तर हे मुव्हिंग आहे, तर मग ते पूर्ण फिरेल आणि पूर्ण रूम वॉर्म होईल. तर हे चांगलं आहे.
या साईडला पण, हे या साईडला आपोआप मूव्ह होत होतं.
परी झोपून घे तू, चल. <laughs>
चल बाबू झोपून घे, चल आपण.
नाही.
येईल येईल बाबू, चल झोपून घे.
येईल येईल हळू. मला इथे फील होत आहे ऑलरेडी वॉर्म होतोय.
चला, गुड नाईट. रात्रीचे 9:30 झाले होते आणि हे फायरवर्क्स तुम्ही बघू शकता, इतकं सुंदर होतं. 10 मिनटं तरी हे कंटिन्यू चालू होतं. आणि इथली जी गव्हर्नमेंट आहे, मला असं वाटतं त्यांनीच हे पूर्ण अरेंज केलं होतं. आणि जेवढे लोक होते सगळे झोपली होती. आणि हे फायरवर्क्स चालू झाल्याच्या नंतर अगोदर ना खूप जोरजोरात आवाज यायला लागला होता, तर सगळे अक्षरशः ना थोडे घाबरले काय झालं. आणि लहान मुलं होते ते पण थोडेसे डचकले होते, लहान मुलांचा सुद्धा आवाज येत होता. पण सर्व लोक बाहेर आले आणि मग फोटोज काढत होते, व्हिडिओज काढत होते आणि सगळे लोक बाहेर थांबले होते. ते परी आणि बेला ऑलरेडी झोपलेला होता, मी आणि मनोजच बघत होतो. आणि मग काही मुमेंट तुमच्यासाठी कॅप्चरसुद्धा केलेले आहे आणि I hope तुम्हाला नक्की आवडणार हे बघताना. आहोत आणि परी बेला टेंटमध्ये खेळत आहे गेम. आता म्हटलं मनोजला, म्हटलं आता ऊन हे कोवळं ऊन आहे तर थोडं 15-20 मिनटं बसू, नंतर चहा आणि नाश्ता वगैरे ते तर होईल, हे की नाही?
हो, खूप मस्त वाटतंय आणि खूप दिवसानंतर असं ना थोडं वेगळं वाटतंय. म्हणजे आपण रोज सकाळी तर उठतो, म्हणजे घरी असतो, पण ह्यावेळी थोडंसं वेगळं वाटतंय. आपण एकदम नेचरमध्ये आहोत आणि सगळं वेगळं आहे. म्हणजे घर नाही आहे तसं, आपलं काही दुसरं काही कामं वगैरे नाही आहे. नुसतं उठायचं मस्त आणि नेचरला बघायचं.
हो ना.
आणि काही लोक अजून झोपलेलीच आहे.
हो, काही लोक उठली, काही लोक झोपलेली आहेत. आणि काल रात्रीपर्यंत ना लोक जागी होती, म्हणजे इथे राऊंड मारत होती.
तर काल रात्री फायर शो झाला, कंटिन्यू 10 मिनिटं होता आणि इतकं भारी होतं ते. सगळे झोपलेले होते अक्षरशः, पण ते फायर शोचा आवाज आल्यामुळे सगळे उठले आणि सगळे फोटोज व्हिडिओज काढत होते.
हो ना, आपणही काढलेच.
हो. नाश्त्याची वेळ झालेली आहे. नाश्त्यामध्ये मी बनवत आहे पोहे.
नाही.
आणि आम्हाला कसं नाश्ता करून परिबेलाचा आवरायचं, आमचं आवरायचं आणि निघायचं आहे लवकर. लवकर निघालं तर कसं बाकीचे जे प्लेसेस आहेत ते एक्सप्लोअर करता येतात, जास्त गर्दी राहत नाही, काही नाही, जास्त ऊन वाढत नाही त्यामुळे.
मॅगी सारखं वास येतोय.
हा आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या.